सभापती महोदय, पेन्शन लोक मागतायत, त्यांचा अधिकार नाही का? पेन्शन द्यायचं नाही? जे काही द्यायचं ते सुरू करा आणि सांगा ना. वर्षानुवर्ष निर्णयच घ्यायचा नाही. 2005 नंतरच्या लोकांच्या बाबत पेन्शनचा जो काही तुमचा निर्णय असेल तो जाहीर करा आणि अंमलात आणा. माणसं वर्षानुवर्ष थांबतात, रिटायरमेंटला आली माणसं पत्ता नाही, पण ज्यांचा पेन्शनचा 2005च्या अगोदरच्या नेमणुका होता त्यांचाही पत्ता नाही. म्हणजे जो अधिकार आहे कायद्याने तोही देत नाही, तर त्यांना जो निर्णयामुळे ज्यांचा रद्दबातल झाला त्यांना तरी कधी मिळणार? आणि तरी आम्ही गाणार साहेब अभिनंदन करायचं सरकारचं, मोते साहेब आम्ही अभिनंदन करायचं सरकारचं, काय करायचं आज अभिनंदन? सभापती महोदय, शिक्षण सेवकांच्या बाबत या शिक्षण सचिवांनी एक GR काढून टाकला. संच मान्यता होण्याच्या अगोदर, म्हणजे आधी शिक्षण सेवकांना ताबडतोब काढून टाका. शिक्षण सेवक हा शब्द मी वापरता कामा नये. टीचर ऑन प्रोबेशन, जे परिवीक्षाधीन शिक्षक आहेत, ज्यांना एक अत्यंत वाईट शब्दाने हिणवलं जातं शिक्षण सेवक या नावाने, त्यांच्या नोकऱ्या ताबडतोब काढा. 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कायदा असं सांगतो की ते सेवेत कायम केले पाहिजेत. ते झाले 3 वर्ष पूर्ण, त्यांना तुम्ही कायम करत नाही आहात. आणि ज्यांचं झालेलं नाही त्यांना तुम्ही बाहेरचा रस्ता दाखवलाय. पद आहे, गरज आहे, पद आहे तिथे, संच मान्यता सुद्धा पद आहे, तरी सुद्धा बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे. कायद्याच्या विरोधात मनमानी कारभार. मला वाटत नाही शिक्षण मंत्री स्वतः हे पाहत असतील, पण शिक्षण सचिव सांगतील ते बरोबर, सांगतील ते बरोबर. सभापती महोदय, अतिरिक्त शिक्षक झाले कसे? 28 ऑगस्टचा GR आहे दादा, हा वेळ समजून घ्या 2 मिनिटं. अनेकांना हे लक्षात येत नाही 28 ऑगस्टचा GR काय. 28 ऑगस्टचा GR तेव्हापासून टांगणीला लागलाय जीव सगळ्या शाळांचा. शिक्षकांचा नाही हा प्रश्न, मी शिक्षकांचा म्हणून बोलत नाहीये. या राज्यातल्या 1 लाख शाळेतल्या मुलांच्या, करोडो 2 कोटी मुलांच्या बाजूने बोलतोय. 28 ऑगस्टचा GR Bapat साहेब काय सांगतो की यापुढे भाषा विषयांना फक्त एक शिक्षक राहील. मराठी, हिंदी, इंग्रजी आणि संस्कृत असलं तर 3.5 विषयांना एक शिक्षक राहील. उर्दू शाळेमध्ये उर्दू, मराठी, इंग्रजी त्यांना, मी मराठी शाळेचं सांगितलं, उर्दू तर तेच, इंग्रजी शाळेमध्ये पुन्हा उलट. ओ, ज्या संस्कृतबद्दल देशाच्या पंतप्रधानांनी निर्णय घेतला ती संस्कृत तुम्ही हद्दपार करून टाकली तुमच्या शिक्षण सचिवाने एका मिनिटात, नेमायची नाही म्हणून. आणि कुठे केलं म्हणून आम्ही सांगतात. आपले वाटतो शिक्षण सचिव, वाचा ना GR नीट, मग आपल्या लक्षात येतं. इतक्या सफाईने कत्तल चालू केलं की कळतही नाही माणसाचा जीव गेला तरी, इतकी सफाईने कत्तल सुरू आहे. सुरू साहेब, 3 भाषांना एक शिक्षक कसं शिकवणार? कोणत्या विद्यापीठात ही मिळते पदवी की मराठी, हिंदी, इंग्रजी हे तिन्ही भाषा विषय एका शिक्षक? आणि 9वी 10वीला की जिथून पुढचं आयुष्य पुढचं ठरणार आहे, करिअर ठरणार आहे, तर एक शिक्षक. वाचा GR 28 ऑगस्टचा. दुसरी तरतूद आहे त्याच्यामध्ये गणित आणि सायन्सला सभापती महोदया एक शिक्षक. तुमच्या काळात तुम्ही जे शिकलात, माझ्या काळात शिकलो, टकले साहेब तुमच्या काळात शिकलात, एकच शिक्षक. मी अरुण साधूंना विचारलं, अरुण साधू ब्रिटिश काळात शिकले, ते मला म्हणाले ब्रिटिश काळात सुद्धा गणित वेगळं आणि विज्ञान वेगळा शिक्षक असायचा आम्हाला. बापट साहेब तुमच्या काळात तसंच होतं ना, वेगळे शिक्षक. आता गणित आणि विज्ञान एक शिक्षक शिकवू शकेल का? नाही शिकवू शकणार ना, तेवढा वेळ देऊ शकणार नाही. आपली मुलं मागे पडतायत ना स्पर्धा परीक्षांमध्ये, नीटमध्ये, IIT जीमध्ये मागे पडतायत. त्याच्यातला घातलेला घोळ तो आहेच जबाबदार आहे सरकार, तो निस्तारला त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. पण मुलं पास कोणाची होणार त्याच्यामध्ये? गणित आणि सायन्सला शिक्षक. पुढचं GR मध्ये काय करतोय 7 ऑक्टोबरच्या, कला आणि क्रीडा शिक्षकांची गरज नाही. राज्याचं नवं क्रीडा धोरण आपण ठरवू मागतात आणि कला आणि क्रीडा शिक्षक यापुढे 50 रुपये रोजावर नेवायचे सभापती महोदया, 50 रुपये रोजावर. हा हो, तासाला किती तास असतात बापट साहेब? फुल टाइम होते, 1000 मुलं तिथे फुल टाइम पाहा लागतो ना. कला, संगीत, क्रीडा नकोत का? पु ल देशपांडे असं म्हणायचे की शिक्षण रोजीरोटी देईल, पण जगायचं कसं हे सांगण्यासाठी कला, संगीत, खेळाची आवश्यकता आहे. तुम्ही पुण्यातल्या पुलंचे चाहते आहेत, यासाठी आपण आंदोलन केलं काय दादा? त्या काळात जी लढाई लढत होतो आपण विद्यार्थ्यांची, आपण वेगळ्या संघटनात असो, पण काही समान प्रश्नावरती आपण वारंवार लढाई करत आलेलो आहोत. तुम्ही त्यांना बाद केलं. हे सगळं करून ते सगळे बाद आहेत. ग्रंथपाल नाहीत, नॉन टीचिंग स्टाफ नाही, गेले 10 वर्ष नॉन टीचिंग स्टाफ नाही आहे, झाडू मारायला शिपाई नाही, शिक्षकेतर सेवक नकोत का? ठरवा ना एक धोरण, किती ठरवा, किमान धोरण ठरवा, पण ठरवा आणि करा ना लगेच. मागच्या सरकारने आम्हाला त्रास दिला हो ना. स्वच्छ भारतामध्ये तो सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. मी जेव्हा मुख्यमंत्री आणि मान्य शिक्षणमंत्री झाडू मारायला मी यासाठी गेलो की हे झाडू मारण्यासाठी मी आज आलो, पण रोज शाळेत झाडू मारायला शिपाई तर पाहिजे. खरं त्यासाठी आलो का साहेब? संधी असते आपली मागणं मांडण्याची.